सर्वांना नमस्कार. आज सांस्कृतिक आर्ट फेस्टिवलमध्ये ज्यांनी मला निमंत्रित केलं आणि मला निमंत्रित करतात असे राज्याचे परिवहन मंत्री आणि माझे मित्र PratapSarnaik, संजय केळकरजी, निरंजन डावखरेजी, संजय वाघुलेजी, आपले सी पी साहेब, महानगरपालिका आयुक्त आणि मीनाक्षीताई शिंदे आणि ज्यांना ऐकण्याकरता आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो आहोत, युवा हृदय स्पंदन असं ज्यांना म्हणता येईल असे आमचे मिका सिंग आणि सर्व या प्रतिष्ठानचे पदाधिकारी, उपस्थित सर्व. मेरा आवाज बंद करने की कोशिश कौन कर रहा है?
Hello, hello, mic.
कोई बात नहीं, thank you. मी PratapSarnaik यांचं मनापासून अभिनंदन करतो की ठाणेकरांना त्यांचा आपला महोत्सव, त्यांचं आपलं फेस्टिवल हे PratapSarnaik यांनी दिलं. आणि दरवर्षी मी ज्यावेळेस या फेस्टिवलला येतो, मागील वर्षीपेक्षा अधिक उत्तम अशा प्रकारचं फेस्टिवल मला पाहायला मिळतं. ठाणेकरांना त्यांच्या रुचीप्रमाणे सर्व प्रकारचे अखिल भारतीय कलावंत, अतिशय प्रथितयश अशा प्रकारचे कलाकार, गायक, संगीतकार, गीतकार, वेगवेगळ्या प्रकारची वाद्य वाजवणारी सगळे कलाकार, कलावंत, अशा सगळ्यांच्या कलेचा मनसोक्त आनंद या फेस्टिवलच्या माध्यमातून या ठिकाणी लुटता येतो. आणि खरोखर मिका पाजी, आपने भी देखा होगा कि थाना के लोग किस प्रकार से रिस्पॉन्ड करते हैं. आप तो सुर में ही गाते हैं, लेकिन इन सबका मिलकर जो सुर है वो भी कितना सुंदर था, वो आपने देखा. तो बड़े सुरीले लोग हैं, थाना के बड़े सुरीले लोग हैं. ये सुरीले इसलिए कि हमेशा ये हमारे पीछे रहते हैं और हमको आशीर्वाद देते हैं, इसलिए बड़े सुरीले लोग हैं. तर मी ठाणेकरांचं देखील अतिशय मनापासनं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि आपण इतका सुंदर कार्यक्रम या ठिकाणी ऐकत होतो आणि मिका सिंग हे ते तर स्वतः अतिशय उत्तम गायक आहेतच, अतिशय सुप्रसिद्ध गायक आहेत, पण इतक्या सुप्रसिद्ध गायकाला देखील एखाद्या दुसऱ्या गायकाचं गीत गाताना ते सहजतेने गावं असं फार कधी होत नाही. पर आपने जो किशोर दा को ट्रिब्यूट दिया है उसके लिए भी मैं आपका बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं. वैसे तो आपके ही गाने इतने हिट है कि वो अगर आप रात भर सुनाए तो भी यहां से कोई हिलेगा नहीं, लेकिन अब मैं ज्यादा समय सुरों में असुरों का काम नहीं करना चाहता, इसलिए मैं आपको भी बहुत बहुत बधाई देता हूं. आमचे मित्र PratapSarnaik यांना मनापासून शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना अ, संक्रांतीच्या उद्याच्या शुभेच्छा सर्वांना देतो. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. हे नवीन वर्ष आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आरोग्य आणि ऐश्वर घेऊन यावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.